नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण मुंड्याला आकार कसे द्यायचे, नेहमी प्रश्न पडतो मुंड्याचे आकार जे आहे ते व्यवस्थित नाही आल्यामुळं समोर आणि पाठीमागं खूप सारा घोळ पडतो. त्यामुळं आपला ब्लाऊज शिवण्यामध्ये व्यवस्थित आला असेल, मापही परफेक्ट असतील, पण मुंड्यामध्ये जे घोळ आलेले असतात त्यामुळं आपला ब्लाऊज परफेक्ट येत नाही, माप चुकतं आपलं. तर ते कसं करायचं, आकार कसा द्यायचा मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर दोन्ही दाखवणार आहे, पाठीमागचा आणि समोरचा. तर आपण फक्त आज मुंड्याचे आकार बघूयात. म्हणजे तुम्हाला मी इथं उंची दाखवणार आहे आणि मुंड्याचे आकार घेऊन मुंड्याला आकार कसे द्यायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि तुम्हाला काय विचारायचं असेल तेही तुम्ही विचारू शकता. बघा इथं तुम्ही कुठल्याही साईजचा तुमचा ब्लाऊज असू द्या, म्हणजे त्यानुसार तुम्ही माप टाकायचं आहे आणि मुंड्याला आकार मी जसं सांगते त्या पद्धतीनं द्यायचा आहे. तर बघा इथं उंची घ्यायची आहे, तुमचा ब्लाऊज जितका उंचीचा आहे म्हणजे जितका आहे तितकं तुम्ही ब्लाऊजची उंची घ्यायची, साईज तुमच्या ब्लाऊजची घ्यायची आहे. आता बघा इथं आपण उंची जी आहे ती चौदा इंच घ्यायची आहे, म्हणजे तयार तेरा आहे आणि शिलाई मार्जिनसाठी एक इंच म्हणून चौदा इंच आपण इथं उंची घेतलेली आहे. चौदा इंच उंची घेतल्याच्या नंतर आपण हा जो एक्स्ट्रा पेपर आहे तो कट करून कट करायचा आहे, म्हणजे आपल्याला परफेक्ट आपलं माप घेता येतं. तर बघा इथं आपण उंची घेतलेली आहे. उंची घेतल्याच्या नंतर तुमचा ब्लाऊज किती साईजचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथं गळारुंदी टाकायची आहे. तर गळारुंदी किती कशी टाकायची साईजनुसार असते. इथं आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं दोनच इंच गळारुंदी घेतलेली आहे. इथं तुम्ही सव्वा दोन इंच ही गळारुंदी घेऊ शकता, पण ज्यांचं शोल्डर उतरत असेल त्यांनी दोनच इंच इथं गळारुंदी घ्यायची आहे. दोन इंच गळारुंदी घेतल्याच्या नंतर इथं आपण लगेच तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. तर गळारुंदी शोल्डर हाही चार्ट मी तुम्हाला लवकरच अप चॅनलवरती अपलोड करून देणार आहे, म्हणजे तुम्हाला बाहीरुंदी घेताना, गळारुंदी घेताना आणि शोल्डर घेताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाहीत. त्यामुळे आपण लवकरच चॅनलवरती ते व्हिडिओ आपण अपलोड करायच्या करणार आहे मी. तर इथं आपण शोल्डर घेतलेला आहे, इथं आपण गळारुंदी घेतलेली आहे. ज्या ठिकाणी गळारुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला समोरचा गळा टाकायचा आहे. साडेपाच आहे तर आपण सहा इंच घ्यायचा आहे. जसा तुमच्या ब्लाऊजचा असेल तुमच्या आवडीनुसार किंवा ब्लाऊजच्या मापानुसार गळा घ्यायचा आहे. तर इथं आपण दोन इंचच घेऊन मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथंही आपण जशाच तसं माप टाकायचं आहे आणि इथं आपल्याला गळ्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे, व्यवस्थित असा गोल आकार द्यायचा आहे. समोरचा गळा झालेला आहे हा.
तर हे झालेलं आहे समोरच्या गळ्याचं. तर आता आपण इथं मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा कसा घ्यायचा बघा, इथं घ्यायचा आहे, जितका असेल तितका तुम्ही घ्यायचा आहे. बत्तीस साईजसाठी आपण इथं पावणे सहा इंच किंवा साडेपाच इंच परफेक्ट मुंडा घ्यायचा आहे. तर बत्तीस साईजसाठी आपण इथं साडेपाच इंच मुंडा घ्यायचा आहे. बरोबर साडेपाच इंच मुंडा घेतल्याच्या नंतर आपण इकडं आपला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. म्हणजे इथं आठ इंच टाकायचं, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच आणि शिलाई मार्जिनसाठी पुढं दीड इंच हे असं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे पट्टीनं मार्किंग करायचं आहे. आणि आता आपल्याला कमर घ्यायची गरज नाही. काय होतं नेहमी कमर बघायची, छातीचा चौथा भाग बघायचा, तशी मापं टाकायची. तसं केल्यानंतर ही कन्फ्यूज होतं म्हणून लक्षात राहत नाही, म्हणून आपण फक्त वरच्या साईडनी माप घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग आणि खाली असं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तरीही तुमचं माप जे आहे ते परफेक्ट येईल, ह्यामध्ये काहीही बदल होणार नाही. तर हे घेतलेलं आहे आपलं, हे शिलाई मार्जिन आहे आणि हा आपला छातीचा चौथा भाग आहे. तर आता आपण मुंड्याला आकार द्यायचा आहे. नेहमी आपण मुंड्याला आकार देताना कुठं चुकतं मी तुम्हाला इथं सांगते. तर अगोदर आपण इथं एक इंच घेऊन देऊन घ्यायचं आहे. एक इंचावरती मार्किंग करायचं आणि लगेच इथं परत दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे. म्हणजे पाठीमागचा मुंडा जो आहे तो आपला दीड इंचाचा असतो. काय करायचं, अगोदर दीड इंच घ्यायचं आणि इथं एक इंच घ्यायचं. म्हणजे ह्या दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे ते अर्धा इंच आलं पाहिजे. हे अंतर आहे ते एक इंच पाहिजे आणि हे पाहिजे ते अर्धा पाहिजे. तर अशा पद्धतीनं पाहिजे. हे अर्धा इंच आणि हे एक इंच. पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा, समोरचा मुंडा एक इंचाचा. त्याच्यानंतर ही जे आहे आपलं जितकं तुमचा मुंडा आला असेल, जितका आला असेल तितका, मी म्हणत नाही की तुमचा ह्या हाच मुंडा घ्या, साईजनुसार जो तुम्ही मुंडा टाकलेला आहे तितका त्या मुंड्याचा मध्ये काढायचा आहे. असा सोपी ट्रिक आहे. ह्या मुंड्याचा आकार काढायचा आहे. आता ह्या पॉईंटपासून आपल्याला इथपर्यंत बाहेरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे दीड इंचाच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर बघा हे जे आहे ते आपण इथून असं हे असा आकार देऊन घ्यायचा आहे. बरोबर ह्या रेषेवरती आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. ही जी आपली रेष आहे ही तर मी मार्किंग जे आहे ते डार्क करते म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. हे आपल्याला अशा पद्धतीनं हे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हा आकार आपल्याला कुठून द्यायचा आहे तर इथपर्यंत एकदम द्यायचा आहे. एक इंचाचा, दो दीड इंचाचा आहे तो मध्ये काढून तिथून द्यायला सुरुवात करायची. म्हणजे बघा गोल भरपूर पर परफेक्ट असा गोल आलेला आहे. त्याच्यानंतर हा आकार देताना इथून न येता आपल्याला खाली यायचं आहे आणि इथून फक्त असा आकार देऊन घ्यायचा आहे. हा जो आकार आहे तो आपल्याला फक्त एवढाच देऊन घे, दीड इंचाचं जे शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंतच द्यायचं आहे आपल्याला. म्हणजे इथून हे जे आहे ते इथपर्यंत द्यायचं आहे.
तर हे असे आपले मुंड्याचे आकार आले पाहिजे. असे आकार आल्यामुळं आपला जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येतो, त्यामुळं काही एक त्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. तर हे जे मुंड्याचे आकार व्यवस्थित आले तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येतो, ह्यामध्ये काहीही चेंज करायचं नाही. अशाच पद्धतीनं कुठल्याही साईजचा ब्लाऊज असेल तर त्याला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. आणि अगोदर कटिंग करताना हा भाग कट करत जायचा आणि कट करून दोन्ही भाग सेपरेट सेपरेट करायचे, पाठीमागचा समोरचा, आणि त्याच्यानंतर आपल्याला हा भाग कट करायचा आहे. तो कट कसा करायचा तेही मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर बघा, अगोदर आपण एक्स्ट्रा जे आहे ते कट करायचं आहे. अगोदर आपण दीड इंचाचा मुंडा कट करायचा आहे. हे कट केल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, गळारुंदी जी आहे त्या गळारुंदीला इथं कट मारून घ्यायचा आहे छोटासा, म्हणजे आपल्याला पाठीमागचा आणि समोरचा भाग सेपरेट करताना प्रॉब्लेम येणार नाही आणि आपल्याला पाठीमागचीही गळारुंदी आपल्याला परफेक्ट मिळेल, म्हणून तिथं कट मारून घ्यायचा. दोन्ही पार्ट आहे ते बाजूला करून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्ही जे दुसरे मापे आहेत कटोरीची, फोर टक्सची किंवा प्रिन्स कटची टाकू शकता. मी फक्त तुम्हाला इथं मुंड्याचे आकार दाखवत आहे, त्यामुळं बाकीचे मापे दाखवलेले नाहीत. तर बघा, हा आपण हा आकार कट करून घ्यायचा आहे अगोदर. हा आपला समोरचा गळा झालेला आहे, म्हणजे तुमच्या भरपूर असं परफेक्ट लक्षात यावं. आणि त्याच्यानंतर हा जो आहे तो आपला पाठीमागचा भाग आहे, हा आपला समोरचा भाग आहे. इथं आपण पाठीमागचा गळा कट केलेला नाही. जितका तुमचा पाठीमागच्या गळ्याची उंची आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं कटिंग करू शकता. मी इथं असं सहज फक्त कटिंग करून घेतलेलं आहे. हे झालेलं आहे आपलं पाठीमागच्या भागाचं परफेक्ट असं कटिंग. तर मुंडे कट झालेला आहे, समोरचा गळा. तर आता आपलं हे समोरचं आहे ते बघा, हे झालेलं आहे. आपण नेहमी काय करतो, लक्षातून जातं आपल्या, आपण हा पाठीमागचा मुंडा कट केलेला आहे, त्याच्यानंतर आपल्या लक्षातून गेल्यामुळे आपण असंच माप टाकतो. तर हाही मुंडा आपल्याला न लक्ष जाऊ देता हा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे हा जर मुंडा राहिला तर अर्धा इंचाचा घोळ पडतो तिथं, म्हणून ब्लाऊजमध्ये पुढे मागे घोळ पडतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळेस मुंड्याला आकार देऊन बघा, तुमच्या मुंड्यामधले जे काही प्रॉब्लेम आहे ते जातील. हा आकार इथं असा आला पाहिजे आपला. तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.